असं आहे, मी एवढं सांगू शकतो की काँग्रेसमधले अनेक चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय, त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत, ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे, अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते. आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे. आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.
नाना पटोलेंसारखा प्रदेशाध्यक्ष काँग्रेसकडे जो आहे त्याच्या कारभाराला त्रस्त होऊन पुष्कळसे काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते हे लवकरच काँग्रेसला सोड चिठ्ठी देताना आपल्याला पाहायला मिळतील. शेवटी नाना पटोलेंच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेस ही नामशेष झालेली आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल.
आणखी किती जे मोठे नेते आहेत जे काँग्रेस सोडून बाहेर निघणार आहेत?
अरे नाही बघा, नक्कीच मी सांगतो, अतिशय या निमित्ताने प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब बोलले आहेत, मुंबईला देवेंद्रजी बोलले आहेत, पण ह्या सर्वांचा पडसाद असाच होईल की राज्यसभेच्या सहाच्या सहा जागा ही महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही.
विदर्भाचे का काही मोठे शामिल आहे?
मला वाटतं की काँग्रेसने याच्यावरती गांभीर्यानं विचारपूर्वक चिंतन करण्याची आवश्यकता आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण आणि त्यांचे पुत्र माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण जर काँग्रेसला सोडून ऐन लोकसभेच्या तोंडावर जात असतील तर विचार करण्याची आवश्यकता आहे. शेवटी असं का आणि कशासाठी होतं, गेले अनेक दिवस ह्या चर्चा होत्या, परंतु आज माननीय अशोक चव्हाण साहेबांनी ही चर्चा पूर्णत्वाकडे घेऊन गेलेले आहेत. निश्चितच त्यांना शेवटी संपूर्ण दोन पिढ्या त्यांच्या काँग्रेसमध्ये गेल्या असताना सुद्धा त्यांच्यावरती अशा प्रकारची वेळ येणं, कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेतृत्वावरती अशी वेळ येणं ही बाब गंभीर आहे. शेवटी ज्यांनी खस्ता खाल्ल्या, ज्यांनी पक्ष बांधला, ज्यांनी पक्ष वाढवला, त्यांना जर अशा प्रकारची काँग्रेसमध्ये कुचंबना होत असेल तर त्यांच्यावरती ही अशी दयनीय अवस्था आलेलं पाहून कोणत्याही राजकीय कार्यकर्त्याला, नेत्याला वाईट वाटणं साहजिक आहे. पण त्यांनी आता काँग्रेसचा राजीनामा दिला आहे, आता त्यांच्या मनात काय चलबिचल आहे आणि त्यांनी का राजीनामा दिला हे तेच सांगू शकतात. परंतु आता सगळे ऑप्शन्स त्यांच्यासमोर पर्याय खुले आहेत, काय होतं ते पाहूया.